अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा अठरा सप्टेंबरच्या अगोदर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला किंवा जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर स्वतःला भाग्यवान समजा. तुमच्या मनात असणारी, कठीण असणारी किंवा सतत अडलेली जी इच्छा आहे ती पूर्ण होण्याची आता वेळ आलेली आहे असे समजून चला. बघा, या अठरा सप्टेंबरला अत्यंत महत्त्वाचं आणि एक मोठं पोर्टल तयार होत आहे. जेव्हा जेव्हा पोर्टल तयार होतं तेव्हा तेव्हा आपण रेमेडी किंवा उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी असतात. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे पोर्टल आपल्याला साथ देतात. आत्ताच नऊ तारखेला ट्रिपल नाईनचं जे पोर्टल खुलं झालं होतं त्या पोर्टलवरती मी स्वतः ज्या रेमेडी मी तुम्हाला सांगितल्या त्या रेमेडी मी स्वतः केल्या होत्या. तुम्हाला सांगतेय, नऊ दिवस कंटिन्यू करणार, नऊ तारखेपासून पुढचे नऊ दिवस मी ते पोर्टल कंटिन्यू करणार होते, पण नऊच तासात मला अनुभव आला. ॲक्च्युली एक सहा महिन्यांपासून माझं लोनचं सुरू होतं, म्हणजे सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, पण लोन जे आहे ते सँक्शन होत नव्हतं. बरेच प्रॉब्लेम येत होते, बऱ्याच अडचणी होत होत्या. जवळपास दोन ते तीन बँकांमध्ये ट्राय केलं होतं, पण कुठेच माझं लोन सँक्शन होत नव्हतं आणि त्याच्यामुळे माझ्या काही गोष्टी अडलेल्या होत्या. ॲक्च्युली फ्लॅटसाठी थोडंसं लोन करायचं होतं, त्यामुळे जर लोन झालं नाही तर पोझिशन भेटणार नाही, अशा बऱ्याच गोष्टी होत्या पुढे किंवा आहेत पुढे. पण सगळ्यात पहिली गोष्ट काय तर लोन. सहा महिने झाले, कंटाळले होते अक्षरशः. म्हटलं हे ट्रिपल नाईनचा पोर्टल खुलं झालं आहे तर आपण सुरुवात करूयात, कमीत कमी नऊ दिवस तरी हे पोर्टल जे आहे ते आपण स्टार्ट करूयात. म्हणून मी पहिल्याच दिवशी तुम्हाला जी रेमेडी सांगितलेली सेम तीच रेमेडी मी पहिल्याच दिवशी सुरू केली. रात्री बरोबर नऊ वाजता एक ग्लासभर पाणी घेतलं, त्याच्यावरती हात ठेवला, अभिमंत्रित केलं, बरोबर एक नऊ मिनटं तरी मी त्या जागी बसले आणि त्याच्यानंतर पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन दिल्या. आणि तुम्हाला सांगते, तो एक दिवस माझा निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजले असतील, अकरा सव्वा अकरा, आणि बँकेत बँकेतले जे सर आहेत त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की एकदा बँकेमध्ये येऊन जा. म्हटलं काहीतरी डॉक्युमेंट्स राहिला असेल किंवा कारण की बऱ्याच वेळा असाच प्रॉब्लेम सुरू होता डॉक्युमेंटचा किंवा हे व्हेरीफाय नाही ते नाही आहे. म्हणून मी बँकेमध्ये गेले. दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान बँकेमध्ये पोहोचले आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की लोन सँक्शन झालेलं आहे, पुढची जी काही प्रोसेस आहे ती आजच करून घ्या. म्हणजे ट्रिपल नाईनचं पोर्टल खुलं झालं, नऊ वाजता मी ती रेमेडी करायला बसले आणि पुढच्या नऊच तासात माझं काम झालं.
आज पुन्हा एकदा तेच पोर्टल, ट्रिपल नाईनचंच पोर्टल या अठरा सप्टेंबरला खुलं होत आहे. आता या अठरा सप्टेंबरला तीन रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. तिघांपैकी एक, दोन किंवा तीन करायचे असतील तुम्ही तीनही करा, शंभर टक्के अनुभव येईल. मनात कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती पूर्ण होईल. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला पोर्टल मी समजावून सांगते. अठरा हा महिना आहे नववा, सप्टेंबर महिना आहे नववा आणि दोन हजार पंचवीस. बघा अठरा तारीख आहे, अठरा, एक आणि आठ यांची बेरीज होते नऊ. त्याच्या पुढे हा नववा सप्टेंबर महिना आहे, त्यामुळे पुन्हा पुढे आकडा येतो नऊ आणि दोन हजार पंचवीस दोन शून्य दोन पाच यांची बेरीज केली तर पुन्हा होते नऊ. त्यामुळे या अठरा सप्टेंबरला पुन्हा एकदा ट्रिपल नाईनचं पोर्टल खुलं होत आहे. ठीक आहे, काय करायचं आहे, सकाळी किंवा रात्री. सकाळी करणार असाल अठरा तारखेला तर नऊ वाजता, रात्री करणार असाल तर नऊ वाजता. नऊ वाजून नऊ मिनिटांनी पण बसू शकता किंवा नऊ वाजता पण तुम्ही बसू शकता. ठीक आहे, सकाळ संध्याकाळ बघा दोनही वेळ तुमच्याकडे आहे. बरोबर नऊ वाजता किंवा नऊ वाजून नऊ मिनिटांनी तुम्हाला रेमेडी करण्यासाठी बसायचं आहे. घरातल्या कुठल्याही शांत ठिकाणी जिथे कुणी रोकायला टोकायला येणार नाही अशाच ठिकाणी बसायचं. पहिल्या रेमेडीसाठी पाणी घ्यायचं. जी वॉटर टेक्निक मी केली होती आणि जिने मला अनुभव दिला ती सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते. काचेचा ग्लास घ्यायचा, काचेच्या ग्लासमध्ये पिण्याचं पाणी घालायचं, ग्लास आपल्या समोर ठेवायचा, उजवा हात त्या ग्लासवरती ठेवायचा. जी इच्छा असेल, जी पण आपली इच्छा असेल ती त्या पाण्यामध्ये सांगायची. मला घर पाहिजे, गाडी पाहिजे, लोन हे व्हायचं आहे किंवा कर्ज, जे काही असेल. आता मी लोनसाठी बोललेली की माझं ले लोन सँक्शन व्हावं. जसं तुम्हाला वाटत असेल तिथे तुम्हाला ते म्हणायचं आहे. Triple nine triple nine triple nine नऊ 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 नऊ, माझं लोन सँक्शन झालेलं आहे, मी खूप खुश आहे. तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे आहेत. आता मी तिथे म्हणायचे की माझं लोन सँक्शन झालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. माझं लोन सँक्शन झालेलं नव्हतं पण मी ते म्हणत होते. तुम्ही कर्जासाठी क-, घेताय, तुम्ही म्हणा माझं जे काही कर्ज आहे ते कर्ज मुक्त झालेलं आहे, मी खूप खुश आहे, thank you triple nine. तुम्ही, अ, लग्नासाठी करताय, माझं लग्न जुळलेलं आहे, मी खूप खुश आहे, thank you triple nine. Triple nine या पोर्टल अंकाला त्या दिवशी तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे आहेत, त्याला तुम्हाला thank you म्हणायचं, त्याचे आभार व्यक्त करायचे आहेत आणि तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे असं तिथे सांगायचं आहे. तुम्ही नोकरीसाठी करताय, तुम्हाला म्हणायचं आहे मला खूप चांगली चांगल्या पगाराची नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे, thank you triple nine असं तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे, पूर्ण पॉझि-, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन झाल्या की त्याच्यानंतर हात काढायचा आणि ते जे ग्लासभर पाणी आहे त्या ग्लासभर पाण्यात आपलं स्वतःचं प्रतिबिंब बघायचं, आपला चेहरा बघायचा आणि त्याच्यानंतर ते ग्लासभर पाणी जे आहे ते आपल्या हातात घ्यायचं. हातात घेऊन पुन्हा डोळे बंद करायचं. आ, नोकरीसाठी करताय तर नोकरीचं ठिकाण, तिथला तिथली लोकं, पैसे सगळं एक इमॅजिन करायचं की सगळं छान आहे. एक डोक्यामध्ये फक्त ती पॉझिटिव्हिटी ठेवायची आणि ते पाणी प्यायचं.
विवाहासाठी करताय तर एक लग्नाचं चित्र उभं करायचं की माझं लग्न होत आहे, लग्नासाठी मंडप सजलाय, सगळं म्हणजे ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे करताय. आता मी जेव्हा केलेलं लोन सँक्शनसाठी तेव्हा ते समोर माझ्या पैसे यायचे, बँक यायची की सगळं झालंय, लोन सँक्शन झालंय, पैसे माझ्या हातात भेटलेत, असं मी पॉझिटिव्ह चित्र उभे केलं. आणि मग त्याच्यानंतर ते जे पाणी आहे ते प्यायचं. या अठरा तारखेपासून कमीत कमी नऊ दिवस, कमीत कमी नऊ दिवस. समजा तुम्ही अठरा तारखेपासून सुरू केलं आणि पुढच्या दोनच दिवसात तुमचं ते काम झालं तर पुढे उपाय करण्याची गरज नाही. पण कमीत कमी नऊ दिवस तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. बरोबर नऊ दिवस रोज रात्री किंवा सकाळी करत असाल तर त्याच वेळात नऊ वाजताच किंवा नऊ वाजून नऊ मिनिटांनीच तुम्हाला ही रेमेडी करायला बसायचं आहे. कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती पूर्ण होईल. दुसरी रेमेडी सांगत आहे, त्यासाठी लागणार आहे वही आणि पेन. ग्रीन कलरचा पेन आणि एक साधी सोपी वही. जी वही घेतलेली आहे त्या वहीवरती सगळ्यात पहिले लिहायचं ट्रिपल नाईन, नऊ नऊ नऊ. पुन्हा आपली इच्छा लिहायची पॉझिटिव्हिटीने, मला नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे. पुन्हा त्या ओळीच्या खाली लिहायचं ट्रिपल नाईन, मला नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे. पुन्हा तिसऱ्या ओळीवर ट्रिपल नाईन, मला नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे. पुन्हा ट्रिपल नाईन, मला नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे. म्हणजे सतत तुम्हाला सतत तुम्हाला वहीचे नऊ पेजेस भरेपर्यंत, किती नऊ पेजेस भरेपर्यंत, ताई आम्हाला खूप जास्त होत आहे नऊ पेजेस. तुम्हाला सांगते फक्त एक एक ओळीत एक एक वाक्यच लिहायचं, इकडनं एक इकडनं एक पान, इकडनं एक पान, इकडनं एक. नऊ पेजेस लिहायला तुम्हाला काही जास्त वेळ लागणार नाही. पंधरा वीस मिनिटं, फार फार अर्धा तास तुम्हाला लागेल. थोडं फास्ट लिहायचं. ट्रिपल नाईन मला नोकरी लागलेली आहे, ट्रिपल नाईन मला नोकरी लागलेली आहे, ट्रिपल नाईन माझं लोन सँक्शन झालेलं आहे, ट्रिपल नाईन मला कर्ज, माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे, ट्रिपल नाईन माझा विवाह जुळलेला आहे, ट्रिपल नाईन माझ्याकडे पैसा आलेला आहे. जे पण असेल ते एका वाक्यात तुम्हाला लिहायचं, पूर्ण नऊ पेजेस भरेपर्यंत लिहायचं आहे. ही रेमेडी सुद्धा तुम्हाला सकाळी किंवा रात्री करत असेल तर नऊ वाजता किंवा नऊ वाजून नऊ मिनिटांनीच करायची आहे आणि बरोबर ती नऊ दिवस करायची आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अनुभवाला, काही तासात अनुभवाला तर रेमेडी तिथेच थांबवायची, पुढे करायची काहीच गरज नाही. तिसरी रेमेडी जी आहे त्यासाठी लागणार आहे तमालपत्र, ज्याला आपण म्हणतो तेजपत्ता. नव तमालपत्र घ्यायचे, नव तमालपत्रांवरती इच्छा लिहायची, जी इच्छा असेल, ज्या इच्छेसाठी रेमेडी करताय ती इच्छा लिहायची. समोर एक कॅन्डल ठेवायची किंवा एक दिवा लावून ठेवायचा. नवही तमालपत्र जे आहे त्यातील पहिलं तमालपत्र हातात घ्यायचं, दोन हातांमध्ये असं घ्यायचं आणि जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, मी खूप खुश आहे, ट्रिपल नाईन नऊ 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 या अंकामुळेच मला नोकरी लागली, या पोर्टल अंकाने माझी इच्छा पूर्ण केली, असे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन त्या तमालपत्राला द्यायचे. ठीक आहे. आता हे तमालपत्र पुन्हा समोर लावलेल्या कॅन्डलवरती किंवा दिव्यावर जाळायचे. तुम्ही घेतलेली जी नऊ तमालपत्र आहे ती एक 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 करून नऊच्या नवही तमालपत्र पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन पॉझिटिव्हिटीने ते अभिमंत्रित करून तुम्हाला नवही तमालपत्र जाळायचे आहे. त्याची जी राख किंवा विभूती तयार होईल ती घराच्या बाहेर किंवा घरातल्या चार कोपऱ्यांना फुंकून टाका. ही रेमेडीसुद्धा अठरा तारखेपासून कमीत कमी नऊ दिवस करा. दोन चार दिवसात फरक आला, अनुभव आला तर रेमेडी तिथेच स्टॉप करा. जसं मला नवच तासात अनुभव आला, मी रेमेडी तिथेच स्टॉप केली, पुढे करण्याची गरजच नाही. पुन्हा एकदा सांगते, जेवढं पॉझिटिव्हिटीने कराल तितक्या लवकर याचा रिझल्ट येईल. खूप मोठा दिवस आहे अठरा तारखेचा, कारण पुन्हा एकदा ट्रिपल नाईनचं पोर्टल खुलं होत आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.